नमस्कार मैत्रिणीनो, ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मालवणी रेसिपीमध्ये मी आज तुमच्यासाठी असे टेस्टी, खमंग आणि एकदम स्वादिष्ट असे थालीपीठ घेऊन आलेले आहे. एकदम सोप्या पद्धतीत आहे, मुलांच्या टिफिनसाठी, रात्रीच्या जेवणासाठी किंवा सकाळी नाश्त्यासाठी एकदम असे झटपट तयार होणारे हे पौष्टिक थालीपीठ आहे. तर हे थालीपीठ मी कसे केले त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आता काय केले, मी एक परात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ, दीड वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन घेतलं, अर्धीपेक्षा थोडंसं जास्त बेसन घेतलेलं आहे आणि पाव वाटी मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे दोन बारीक चिरलेले कांदे आहेत आणि एक गाजर घेतला होता तो किसून घेतलेला आहे आणि कोथिंबीर थोडीशी ही बारीक चिरून घेतलेली आहे मी. आता ह्याच्यामध्ये दोन चमचे तीळ घेतलेला आहे मी, एक चमचा ओवा घेतलेला आहे, ओव्याची टेस्ट खूप छान लागते थालीपीठमध्ये. एक चमचा जिरं, एक चमचा हळद घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी दोन अडीच चमचे आलं लसूणची पेस्ट घालते. ही मी घरात म्हणजे आलं लसूण आणि कोथिंबीर हे असं मिक्सरला वाटून घेतलं आणि त्याची पेस्ट केलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी तीन चमचे दही घातलेली आहे. थालीपीठमध्ये दही टाकलं तरी खूप छान लागतं, टेस्टच मस्त येते. आता मी ह्याच्यामध्ये दीड चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, ही हाताने अशी मॅश करून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं असं गूळ घालायचं आहे. जर तुम्हाला गूळ नाही घालायचं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये साखरसुद्धा घालू शकता. दोन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे आणि एक दीड चमचा गरम मसाला घेतलेला आहे. हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये. आता हे व्यवस्थित असं हे मी मिक्स करून घेते, म्हणजे सगळं असे मसाले वगैरे ह्याला पिठामध्ये सगळे व्यवस्थित लागले पाहिजे. आता याच्यामध्ये मी थोडं थोडं करून पाणी घालते आणि हे पिठासारखं असं मळून घ्यायचं आहे. आता हे बघा असं मळून घेतलेलं आहे मी. आता याच्यामध्ये मी एक चमचा तेल घालते आणि व्यवस्थित जरा दोन मिनटं अजून मळून घेते व्यवस्थित असं. हे पीठ थालीपीठचं जरा मऊच असतं, जास्तही घट्ट करू नका, मऊच ठेवायचं पीठ आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे बघा मी एक असं कापड घेतलं आहे, ते असं भिजवून घेतलं आहे आणि असं गोळा घेऊन त्या गोळ्याला मी तेलाने असं थापून घेते. कोणी कोणी पाण्याने पण करतात, मी सुद्धा पाण्याने पण करते आणि किंवा मी तेलाने पण थापते. तर आता हे बघा मस्तपैकी असं मी करून घेते. असं आधी सोडताना थालीपीठ तव्यावर फास्ट गॅस करायचा, नंतर कमी करायचं आहे आणि परत दोन्ही बाजूनी परतून झालं की मग परत गॅस फास्ट करायचा आहे आणि व्यवस्थित असं हे करपूस असं हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. आता हे रेडी आहे, तर मी हे काढून घेते. तर बघा मस्त असं थालीपीठ रेडी आहे. तर आता मी प्लेटिंग करून घेते.
तर आता हे बघा, ह्याच्याबरोबर मी नारळाची चटणी घेतली. खूप छान लागतं नारळाच्या चटणीबरोबर थालीपीठ. तर हा थालीपीठ कसा झाला आहे ते मला नक्की सांगा आणि एकदा तरी हा थालीपीठ ट्राय करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.